खरं तर माणूस आणि प्राण्यांच्या नात्यांच्या अनेक गोष्टी आपण पूर्वी ऐकल्या असतील, पण अशी गोष्ट कदाचित पहिल्यांदाच ऐकायला मिळेल. निरोपावेळच्या या भावना केवळ ताटातुटीच्या नव्हत्या, तर त्या संघर्षातूनही आल्या होत्या. काहींच्या डोळ्यात अश्रू होते. हा एक निरोपाचा कार्यक्रम होता आणि तो निरोप एका महादेवी नावाच्या हत्तीणीला दिला जात होता, कारण ती गुजरातच्या वनतारा या संगोपन केंद्रामध्ये चालली होती. नांदणी गावची महादेवी हत्तीण आता गुजरातमधील वनतारामध्ये सुरक्षितपणे पोहोचली असल्याचं वनतारा प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पण कोल्हापूर काय, तर संपूर्ण महाराष्ट्रात महादेवीला वनतारामध्ये घेऊन गेल्यानं निराशा, हळहळ आणि अंबानींविरोधात आणि महाराष्ट्र सरकार विरोधात संताप व्यक्त होतोय. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट.
कोल्हापूर जिल्ह्याच्या नांदणी गावानं अगदी कुटुंबातल्या सदस्यासारखी असणारी महादेवी हत्तीणीला गावातच राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. कधी रस्त्यांवर येऊन आंदोलनं केली, कधी सरकारी यंत्रणेशी दोन हात केले आणि शेवटी तर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजेही ठोठावले. पण 33 वर्षांच्या या नात्यात अखेर दुरावा आलाच. माधुरी म्हणजे सगळ्यांची लाडकी महादेवी. 1992 सालापासून ती या गावातल्या जैन समाजाच्या मठात वास्तव्याला होती. पण आता एक मोठ्या वादानंतर आणि न्यायालयीन संघर्षानंतर या महादेवी हत्तीणीला 33 वर्षांपासूनचं घर सोडावं लागलं आणि गुजरातच्या दिशेला प्रयाण करावं लागलं. मठ आणि गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ती गावकऱ्यांमध्ये मिसळून गेली होती.
आमचा हत्ती आम्हाला द्यायला पाहिजे. आम्ही उपोषणला बसणार आहे, आम्ही कोर्टात जाणार आहे, हा सगळं करणार आहे आम्ही. हा, आम्हाला आमचा हत्ती आम्हाला परत द्यायचं पाहिजे. गाव सगळं रडायला आलंय, इतकं रडायला लय, कवा काय केलं नाही, किती दिवस झालं हे करायला लय. आमचा हत्ती आम्हाला द्या, आमचा हत्ती आम्हाला द्या. आमचा महाराज उपोषणला बसल्यात, काल जेवलं नाहीत, आमचं लई वाईट वाटायला लय.
तिने तिच्या डोळ्यातून त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत की मला इथून जायचं नाही आहे, या लोकांना सोडून मला जायचं नाही आहे, असं म्हणून तिच्या डोळ्यातून अश्रू रडत होते. तर तिचे पाऊल सुद्धा अगदी जड जड चालत होती ती. त्यामुळे तिच्यावर पण अन्याय झालेला आहे आणि ह्या गोष्टीचा पूर्णपणे निषेध आहे, निषेध आहे, निषेध.
ਤੇਰਾ ਪਿੰਜਰਾ ਤੇਰਾ ਮੁੱਕ ਜਾਣਾ ਸਾਰਾ ਲਾਣਾ।
परिंदिਆਂ ਨੇ ਉੱਡ ਜਾਣਾ।
रोपवाटिकेतील सर्वजण आणि आमच्या गावातील सर्वजण जिओ गो म्हणजे एकही कार्ड जिओचं कुठलंही प्रोडक्ट न वापरायचं आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याची पहिले चाल म्हणजे आज आम्ही 30 ते 40 जण जिओचं पोर्ट करून घेतोय.
संपूर्ण गावभर फिरत माधुरीनं म्हणजेच लाडक्या महादेवीनं सगळ्यांचा निरोप घेतलाच, पण जसे प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते तसेच तिच्याही डोळ्यात अश्रू होतेच. महादेवीला निरोप देताना अख्खं कोल्हापूर रडलं, अगदी लहानग्यांपासून ते वृद्धापर्यंत. कारण माणुसकी हरली आणि पैसा जिंकला अशी भावना सगळ्यांच्याच मनात घर करून राहिली. पण कोल्हापूरकर तसे हार मानणारे नाहीत. इथे महादेवी वनतारामध्ये पोहोचली आणि तिथे कोल्हापूरकरांनी महादेवीला पुन्हा कोल्हापुरात आणायची योजना आखली. सर्वसामान्यांपासून ते आतापर्यंत शांत राहिलेल्या राजकारण्यांनी सुद्धा स्वाक्षरी मोहीम सुरू केली. महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी 24 तासात 1,25,353 लोकांनी स्वाक्षरी केल्याची माहिती समोर आली. धनदांडग्या अंबानींचा निषेध करत जिओवर बहिष्कार टाकण्यात आला. वनतारा प्रशासन कितीही म्हणो की आमच्याकडे महादेवी सुरक्षित आहे, तिच्यावर अमुक अमुक उपचार करण्याची गरज आहे, तरीही संपूर्ण समाज माध्यमांवर आमची महादेवी हत्तीण आम्हाला परत द्या अशी मागणी वाढताना दिसतीये. कोल्हापूरकरच नव्हे तर इतर राज्याचे, इतर जिल्ह्याचे नागरिक सुद्धा या मोहिमेत सहभागी झाल्याचं दिसून येत आहे. महादेवी हत्तीणी संदर्भात मोठी हालचाल आता यानंतर सुरू झाल्याचं दिसतंय. या संपूर्ण संघर्षानंतर शुक्रवारी कोल्हापुरात थेट वनताराची टीम पोहोचली. मठाचे महास्वामी यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात आली. मात्र या बैठकीतून महास्वामी तडकाफडकी जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर पडल्याचं पाहायला मिळालं. यानंतर माध्यमांशी बोलायला स्वामीजींनी नकार दिला. बैठकीतून का बाहेर पडले यामागचं कारण अस्पष्ट आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात नांदणीकरांनी जोरदार घोषणाबाजीही केली आहे. आता यानंतर महादेवी वनतारामध्येच राहील की कोल्हापुरात पुन्हा कोल्हापूरकरांकडे येईल असा प्रश्न इथे उपस्थित होतोय.